नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. दिल्लीमध्ये अखिल भारतीय मराठी sahityasanmelan सुरू आहे. या साहित्य संमेलनामध्ये संमेलनाच्या अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांच्या भाषणाची अत्यंत चांगल्या पद्धतीने एक चर्चा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षानंतर अत्यंत ताकदीचं असं संमेलनाच्या अध्यक्षांचं भाषण झालं. मात्र या साहित्य संमेलनामध्ये राजकीय पक्षाचा हस्तक्षेप वाढला आणि त्या ठिकाणी ते sahityasanmelan जणू ताब्यातच घेतलं अशा पद्धतीची चर्चा सुरू असतानाच त्या ठिकाणी असे घडलो आम्ही या कार्यक्रमात शिंदे गटाच्या नेत्या NeelamGorhe यांनी एक विधान केलं. ते विधान म्हणजे की ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये 2 Marsidis गाड्या दिल्या की एक पद मिळतं, अशा पद्धतीचं त्यांचं ते विधान आहे. त्याच्यावर जोरदार टीका टिप्पणी सुरू झालेली आहे. त्यांच्या संदर्भात बोलताना अनेक सवाल उपस्थित होत आहेत. डॉक्टर NeelamGorhe यांनी 4 वेळा आमदारकी उपभोगली आणि त्या सतत मातोश्रीवर पडीक असायच्या अशा शब्दात त्यांची कान उघडणी ही Sushmaandhare, ज्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या आहेत, त्यांनी केलेली आहे. एकूण आतापर्यंत म्हणजे शिवसेनेमधून बाहेर पडेपर्यंत NeelamGorhe यांनी 9 पदं उपभोगली आहेत. तर त्यांनी 9 दोन्ही 18 अशा Marsidis दिल्यात का, असा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय आणि त्यांनी आता त्या गाड्यांचा हिशोब द्यावा अशा पद्धतीची देखील एक मागणी होती. तर विषय असा आहे की यांनी गाड्या दिल्यात आणि मग ते पदं मिळालेत का, मग गुणवत्ता बघितली गेली नाही का, की यांच्याकडे ती गुणवत्ताच नव्हती, अशा पद्धतीचे देखील प्रश्न पडत आहेत. गेली अनेक वर्ष त्या ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये, खरं तर पूर्वाश्रमीची मूळ शिवसेना म्हणावं लागेल, त्या शिवसेनेमध्ये त्यांनी पदं उपभोगली आणि त्या आत्ता साहित्य संमेलनामध्ये अशा पद्धतीचं एक वक्तव्य करतायत. त्यामुळं आता त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरत असताना या 18 गाड्यांचा हिशोब द्यावा लागेल असा एक सवाल उपस्थित होतो आहे. लोकांमध्ये संताप व्यक्त होत आहे आणि ठिकठिकाणी आंदोलन देखील केले जात आहेत. अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या ज्या अध्यक्ष आहेत उषा तांबे यांना देखील संजय राऊतांनी एक पत्र लिहिलंय आणि काही प्रश्न उपस्थित केले आहेत. हे sahityasanmelan नेमकं साहित्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आहे की कशासाठी आहे, त्याच्यावर देखील आता वेगवेगळे उत्तरं येतील. अशी ही चर्चा सुरू असतानाच मात्र कुठंतरी साहित्य संमेलनाच्या स्टेजवर जाऊन एक राजकीय जी विधानं केली जातात, म्हणजे आहेत sahityasanmelan नाही, यापूर्वी पण साहित्य संमेलनामध्ये वाद झालेलेच आहेत आणि sahityasanmelan आणि वाद अशी एक परंपरा देखील महाराष्ट्राने बघितलेली आहे. त्यामुळे हा जो आरोप केलेला आहे नीलम गोऱ्हेंनी, या आरोपाला आता कसं त्यांना सामोरं जावं लागणार आहे, त्यानिमित्ताने जे प्रश्न उपस्थित झालेत त्या प्रश्नाचं त्यांना कसं उत्तर द्यावं लागेल हे आपल्याला बघताच येणार आहे. मात्र नीलम गोऱ्हेंची एक कोंडी करण्याचं काम आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधून होईल अशीच एक स्थिती सध्या बघायला मिळते. आपल्याला काय वाटतं आपण देखील कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं, आमचे व्हिडिओ शेअर करावेत, लाईक करावेत. धन्यवाद.